राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडल्यानंतर दोन्हीकडून एकमेकांवर टीकाटिप्पणी करण्यात येत असते. राष्ट्रवादीत वयस्कर नेत्यांनी तरुणांना संधी दिली नाही, असा आरोप अजित पवार यांनी केला होता. त्यानंतर या टीकेला प्रत्युत्तर देताना शरद पवार यांनी अजित पवार कुठून आले असा प्रश्न उपस्थित केला होता. अजित पवारांना मीच पहिल्यांदा तिकीट दिले, संधी दिली, असेही शरद पवार यांनी सोलापूर येथे माध्यमांशी संवाद साधताना म्हटले होते. त्यानंतर आता सोलापूर येथेच अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन अजित पवार गटाची भूमिका मांडली आहे. शरद पवार मोठे झाले कारण अजित पवारांना तिकीट शरद पवार यांनीच दिले. त्याप्रमाणेच सुप्रिया सुळे, सुनील तटकरे आणि सर्वच आमदारांना शरद पवारांनीच तिकीट दिले, हे कुणीही नाकारणार नाही. शरद पवारांनी तिकीट दिल्यानंतर या सर्व नेत्यांनी तो विश्वास सार्थ करून दाखविला. त्यामुळे शरद पवार यांचे नेतृत्व मोठे झाले. पवारांमुळे जसे इतर नेते मोठे झाले, तसेच बाकीच्या नेत्यांच्या कष्टावर शरद पवार देखील मोठे झाले, हेही तितकंच खरं, अशी प्रतिक्रिया अजित पवार गटाचे नवनियुक्त मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.